आपण 41वा प्रश्न पाहूया. काय आहे प्रश्न? किमान 7 अंकी संख्या आणि कमाल 5 अंकी संख्या यामधील तफावत आहे. तफावत या शब्दाचा अर्थ आहे फरक. आता तुम्ही जेव्हा विचार करता की किमान, किमान म्हणजे काय, तर लहानात लहान. किती अंकी? 7 अंकी. लहानात लहान संख्या तयार करताना लक्षात घ्या, एक अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? 1, 2 अंकी 10, 3 अंकी 100. तशा प्रकारे 7 अंकी काय होईल? 1 लिहून त्यावरती 6 0, 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष आणि दशलक्ष. काय झाली मग ती संख्या? किमान 7 अंकी 10 लाख आणि कमाल 5 अंकी. कमाल म्हणजे मोठ्यात मोठी. 5 अंकी एक अंकी म्हटलं तर 1 वेळा 9, 2 अंकी म्हटलं तर 2 वेळा 9, 3 अंकी म्हटलं तर 3 वेळा 9, 4 अंकी म्हटलं तर 4 वेळा 9 आणि 5 अंकी म्हटलं तर 5 वेळा 9. म्हणजे काय झाली ती संख्या? 99,999. आणि त्यातील तफावत, तफावत या शब्दाचाच अर्थ आहे फरक. फरक काढायचा आहे आपल्याला, तर आपण फरक काढूयात वजाबाकी करून. कसं काढणार? 10मधून 9 कमी केले तर 1, या ठिकाणी 9, 9मधून 9 कमी केले 0, 9मधून 9 कमी केले 0, 9मधून 9 कमी केले 0, 9मधून 9 कमी केले 0 आणि या ठिकाणी 9मधून 0 कमी केले तर 9. म्हणजे अशा पद्धतीनं काय उत्तर आलं आपलं? एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. तर काय होईल? तर लक्षात घ्या की 9 लक्ष 1 आणि असा पर्याय कुठं आहे तर आपल्याला इथं बीमध्ये दिसतो, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी.